कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस रुपये भाव तरी मिळाला पाहिजे आमच्या दुधाचे सु सुद्धा बाजारभाव वाढले पाहिजे गुजरात सारखं राज्य एका बाजूला कांद्याला अनुदान देतं तीनशे साडेतीनशे रुपये मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर बाजार भाव मिळत नाही तर त्या ठिकाणी पाचशे रुपयाचं अनुदान दिलं पाहिजे जिथून हा निर्णय होतो तिथं आंदोलन केलं तिथं प्रत्येकाला भेटलोय प्रयत्न करतोय आता इथून जर योग्य तो निर्णय झाला तर आंदोलन करण्याची आवश्यकता नाही परंतु जर योग्य तो निर्णय होत नसेल तर आंदोलन करण्याची शेतकऱ्यांबरोबर गरज आहे दहा ते बारा रुपयेसुद्धा बाजारभाव मिळत नाही उत्पादन खर्चाचा उत्पादन खर्चाचा विचार केला तर त्या कांद्याला चौदा ते पंधरा रुपये उत्पादन खर्च येत असतो आणि आज त्या उत्पादन खर्चाच्या भावातसुद्धा कांदा विकला जात नाही त्यामुळं आम्ही आज संसदेच्या मकरद्वारवर महाराष्ट्रातील सर्व खासदार विशेष करून बग्रेसर असो राजाभाऊ असो बाप्पा असो आदरणीय सुप्रियाताई असो अनेक आम्ही सर्व खासदारांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आमची मागणी एकच होती की कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस रुपये भाव तरी मिळाला पाहिजे आमच्या दुधाचे सुद्धा बाजारभाव वाढले पाहिजेत अनेक शेतीमालाचे सुद्धा बाजारभाव वाढले पाहिजे कारण शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे आणि तोच अन्नदाता आज आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर आपण त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलं आहे माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ म्हणजे नाशिक जिल्हा हा कांद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे नगर पण त्याच्यामध्ये आहे मोठ्या प्रमाणावरती उत्पादन कांद्याचं आहे शेतकरी अत्यंत मेहनतीने म्हणजे जर माझ्या मतदारसंघात बघितलं तर एक नंबरचं पीक कांदा आहे आणि दोन नंबरचं पीक द्राक्ष आहे आणि कांदा मोठ्या प्रमाणावरती लागण केली जाते आणि शेतकऱ्यांचं ते एकच पीक आहे कारण त्यासाठी लागणारी भौगोलिक परिस्थिती ही विशेषतः दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये परंतु उन्हाळ कांद्याचं मेमध्ये काढणी चालू असताना अवकाळी पाऊस आला कांद्याचं नुकसान झालं आणि आता नुकसान आहे म्हणून थोडाफार भाव वाढेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती परंतु आता दोन तीन महिने झाले कुठल्या प्रकारचा भाव सातशे आठशे हजार बाराशे रुपयांनी कांदा विकला जातोय उत्पादन खर्च देखील निघत नाही मी मागच्या आठवड्यामध्ये संसदेमध्ये सुद्धा हा प्रश्न केला होता कृषी मंत्र्यांना भेटलो होतो की शेतकऱ्यांना हमी मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर सरकार जी नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून खरेदी करते आहे ती खरेदी त्या याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे त्याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे त्याचप्रमाणे गुजरात सारखं राज्य एका बाजूला कांद्याला अनुदान देतं तीनशे साडेतीनशे रुपये मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर बाजारभाव मिळत नाही तर त्या ठिकाणी पाचशे रुपयाचं अनुदान दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर जी निर्यात बंदीच्या संदर्भातलं जे सरकारचं धोरण आहे कारण मागच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस काँग्रेसचं सरकार चाळीस पन्नास रुपये किलोच्या वरती भाव गेल्यानंतर निर्यात बंदी करत होतं परंतु अलीकडचं सरकार जर बघितलं तुम्ही दहा अकरा वर, वर्षामध्ये त्यांनी एकवीस ते बावीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली वीस पंचवीस रुपयाच्या वर भाव जायला लागला की लगेच निर्यात बंदी करतात म्हणजे हे जे धोरण आहे हे सरकारचं अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये मा कांदा उत्पादक शेतकरी अत्यंत हवालदिल झाला आहे त्याचबरोबर द्राक्षाचं अवकाळी पाक पावसामुळे जी काडी होण्यासाठीचा जो पिरियड असतो गर्भधारणा होते तो स सुद्धा सीजन या पावसाळी म्हणजे अजूनही पाऊस थांबलेला नाही आहे विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये आणि त्या शेतकरी अत्यंत कांद्याच्या बाबतीत असेल द्राक्षाच्या बाबतीत भाजीपाला हे सगळी पिकं खरीपाचा सीजनच त्या ठिकाणी नष्ट झालेला आहे आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा कांद्याला हमीभाव द्यावा नाफेड एन सी सी एफची जी खरेदी त्याची चौकशी करावी त्याचबरोबर जे निर्यातीचं धोरण आहे ते स्पष्टपणे असावं अशा प्रकारचे आणि कांद्याला अनुदान द्यावं अशा प्रकारची मागणी आज मकरद्वारवरती आदरणीय सुप्रिता यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सर्वच खासदार त्या ठिकाणी सहभागी झालेले होते आणि ती मागणी आम्ही सरकारकडे केली सरकारचं केंद्रीय सरकारचं कायमचं कांदा निर्यातीबाबत धरसुडीचं धोरण हे कांद्याच्या ह्या परिस्थितीला जबाबदार आहे असं आमचं सर्वांचं मत आहे दरवर्षी निर्यात ही व्हायला पाहिजे निर्यात झाली तर आपल्या बाजारात भाव आपल्या बाजारात जागतिक बाजारात आपला माल दरवर्षी जातो त्यामुळे आपल्याला तिथं स्थिरता लाभते परंतु कधीतरी बंद करायचं कधी मनातील तेव्हा चालू करायचं चा। याबाबतीत जे धरसोडीचं धोरण आहे त्यामुळे जागतिक बाजारातही भारतीय कांद्याला आता मागणी कमी होत आहे आणि त्यामुळे आपण सरकारने एक योग्य ते धोरण घेतलं पाहिजे त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे एक्सपोर्टर जे आहेत त्यांना काही सवलती दिल्या पाहिजेत कारण त्याच्याशिवाय कांद्याचे भाव वाढणार नाहीत आणि निर्यात वाढणार नाही निर्यात वाढल्याशिवाय बाजारभाव वाढणार नाहीत हे आमचं धोरण आहे आम्ही मध्यंतरीच्या काळात फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांना भेटलो कृषी मंत्र्यांना भेटलो पियुष गोयलजींच्याकडे पत्र दिलं आहे सर्वांनाच आम्ही विनंती केली की हे जे धोरण आहे हे धोरण व्यवस्थित एक थे धोरण ठेवा तरच शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे आज प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे बाजारभाव तीनशे ते आठशे रुपये क्विंटल विकतो आहे दोन हजार रुपये खर्च येतो आहे आणि म्हणून हा कांद्याचा भाव कुठेतरी आपण मिनिमम सपोर्ट प्राईसवर एम एस पी कांद्याला मिळाली पाहिजे ही मागणी आम्ही केली आहे या मुझता या आता आम्ही जिथे जिथून हा निर्णय होतो तिथं आंदोलन केलं तिथं प्रत्येकाला भेटलोय प्रयत्न करतोय आता इथून जर योग्य तो निर्णय झाला तर आंदोलन करण्याची आवश्यकता नाही परंतु जर योग्य तो निर्णय होत नसेल तर आंदोलन करण्याची शेतकऱ्यांबरोबर गरज आहे असं आम्हाला वाटतं मागच्याच मागच्याच आठवड्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांना आम्ही भेटलो आहे निर्मला सीताराम मॅडमला भेटलो आहे कारण एका बाजूला शेतकऱ्यांना हमीभाव दिला पाहिजे दुसऱ्या बाजूला जे, जे निर्यातदार आहे त्यांना काँग्रेसच्या काळामध्ये अनुदान दहा टक्केपर्यंत दिलं जात होतं परंतु हे सरकारने बंद केलंय म्हणजे यांना माहेर मालच जाऊ द्यायचं नाही अशा पद्धतीची नीती सरकारची आहे आणि म्हणून आम्ही कृषीमंत्री असेल निर्मला सीताराम मॅडम असतील जी गोयल असतील यांना भेटलो आहे आणि जर एवढंही करून जर दखल घेत नसतील तर परत आम्ही महाविकास आघाडीचे खासदार त्या ठिकाणी भेटून आणि हा प्रश्न कसा मार्गी लागेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे या ठिकाणी हे जे ब, ब बनवलेलं आहे हे देवळा तालुक्यातील एक किरण मोरे नावाचे चित्रकार आहे त्यांनी हे कांद्याचं किती नुकसान होतं आहे मग अवकाळी पाऊस असेल भ्रष्टाचार असेल हे सगळे मुद्दे त्यांनी म्हणजे इथे वरती तुम्ही जर बघितलं तर हे सगळे नेते मंडळी म्हणजे ओमजी बिर्ला असेल पंतप्रधान असतील अमित शहा असतील ही सगळी त्यांची चित्रं काढलेली आहे आणि खाली शेतकरी कसा हवालदिल झाला आहे हे या म्हणजे याच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर ही पत्रकंसुद्धा त्यांनी बनवून दिली आणि शेतकऱ्याचा आक्रोश दाखवण्याचं काम या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे शेतकरी आम्हाला सर्वात महत्त्वाचं देशपातळीवर काय घटना चालू आहे यापेक्षा आमचा शेतकरी वाचला पाहिजे आमच्या शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे हे आमचं सर्वात महत्त्वाची मागणी आहे आणि या ठिकाणी बघा सरकार जोमात शेतकरी कोमात अशी शेतकऱ्याची प्रतिक्रियासुद्धा या पथकावर पाहून तुम्ही सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीच ती लेट्स अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नव प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा जोकी आनेवागा का जाणीवागा आहे जाणीवागा का आनेवाला आहे राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईटसोबत कनेक्टेड रहा